दिनांक ४ फेब्रुवारी २०२४ रोजी कल्याण भवन धुळे येथे दुपारी ४ वाजेपासून ते रात्री ९ वाजेपर्यंत बेडर समाज उन्नती व बहुउद्देशीय मंडळ धुळे व जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं महिलांचा हळदी कुंकू व भेटवस्तू वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. सदरील कार्यक्रमात समाजातील महिला, पुरुष व लहान मुले मुली मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रकाशराव सोनवणे, अशोक कांबळे, कैलास जाधव, श्रीमती अनुसया गायकवाड, उषा जाधव, मीनाक्षी गायकवाड यांसह उपस्थित होते. मान्यवरांच्या उपस्थितीत सर्वप्रथम प्रभू श्रीरामचंद्र यांच्या प्रतिमेचे पूजन करून छत्रपती शिवाजी महाराज व आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आहे. यावेळेस आयोजकांतर्फे उपस्थित मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कारही करण्यात आला आहे. सदरील कार्यक्रमाच्या वेळेस मुली व महिलांसाठी रांगोळी स्पर्धा, मुले मुलींसाठी नृत्य स्पर्धा व मुली व महिलांसाठी संगीत खुर्ची स्पर्धा घेण्यात आली आहे. तसेच विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची प्रतिमा असलेली ट्रॉफी बक्षीस म्हणून देण्यात आली आहे. तसेच उपस्थित महिलांना आकर्षक भेटवस्तूही देण्यात आल्या आहेत. यावेळेस आयोजकांनी सर्व उपस्थित समाज बांधव व महिलांचा आभार देखील मानले आहे. Bureau report, Maza Maharashtra News, Dhule.